त्यांच्या आउटपुट होत आहे.
हे चालू चालू झालं.
जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा विजय असो. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा विजय असो. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा विजय असो. जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी.
पुढाकार घेणार आहात का सरकारकडे?
बघा, असं आहे की आमची सर्वात मोठी जी मागणी होती ती पूर्ण झालेली आहे. भवन असणार नागपूर शहरातच का, प्रत्येक शहरात आमचे भवनं होतील, त्यात काही तो विषय नाही. प्रत्येक जिल्ह्यात आमचे भवनं होतील, पण ह्या भवनाची पुढच्या अधिवेशनामध्ये निश्चितच हा विषय मी स्वतः मांडून मुख्यमंत्री साहेबांना या संदर्भात विनंती करणार आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे, मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला आहे, ते आपला शब्द पूर्ण करतील.
Thank you.
पंतप्रधानांचा वेळ घेऊन त्यांची भेट घेऊन त्यांना अभिनंदन करणार का?
निश्चितच माननीय मुख्यमंत्री साहेबांची वेळ घेऊन त्यांचंही अभिनंदन करणार आणि माननीय पंतप्रधान साहेबांची आम्ही वेळ घेऊ आणि त्यांनाही त्यांचंही अभिनंदन आणि आभार मानू.
Thank you.